ऊसतोड मजूर पुरवण्यासाठी करार करूनही मौजे डिग्रजमधील शेतकऱ्याची अकरा लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केल्याचं उघड झालंय. या प्रकरणी राजगोंडा अण्णा मगदूम वय त्रेपन्न यांच्या फिर्यादीवरून मुकादम देविदास मोतीराम राठोड राहणार महिंदा, तालुका बीड, जिल्हा बीड यांच्यावर सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सन दोन हजार एकवीस बावीस मधील गळीत हंगाम ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये सुरू झाल्यानंतर संशयित आरोपी आणि फिर्यादी यांच्यात ऊसतोड मजूर पुरवण्याबाबत करार झाला होता. मात्र हंगाम संपेपर्यंत संशयित आरोपी यांनी एकही मजूर पुरवलेला नाही. तसेच करारापोटी दिलेली रक्कमही परत केलेली नाही. सन दोन हजार एकवीस बावीस मधील गळीत हंगाम संपल्यानंतर संशयित आरोपी देविदास मोतीराम राठोड यास पैसे परत देण्याबाबत सुमारे दोन ते तीन महिने फिर्यादी यांनी फोनद्वारे संपर्क केला असता त्याने माझ्याजवळ आत्ता पैसे नाहीत, मी तुम्हाला माझे शेत नावावर करून देतो अशा प्रकारची उत्तरे देऊन पैसे देण्यास टाळाटाळ केली. तसेच करारावेळी संशयित आरोपी याने सुरक्षा हमी म्हणून दिलेले ॲक्सिस बँकेचे कोरे चेक त्यावर रक्कम लिहून बँकेमध्ये चेक वटविला असता आजपर्यंत फिर्यादी यांच्या खात्यावर कोणतीही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे मुकादम देविदास मोतीराम राठोड याने सात पुरुष आणि सात महिला असे मजूर ऊसतोडीसाठी पुरवण्याबाबत फिर्यादी यांनी करारापोटी दिलेली अकरा लाख वीस हजार ही रक्कम परत दिलेली नाही किंवा ऊसतोडीसाठी मजूरही पुरवले नसून त्याने कराराचा भंग करून अकरा लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केलेली आहे.